सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा कारभार हा कायमस्वरूपी वादग्रस्त ठरलेला आहे. तत्कालीन आयुक्त यांनी केंद्रीय भांडवली मूल्यातून शहात्तर कोटी रुपये सांगली महापालिकेसाठी मंजूर करून आणले होते. त्यातून शंभर फुटी रस्ता हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की हा कॉन्क्रिटी करून करून अ, पूर्ण रुंदीनं रस्ता करूयात. मात्र घाई गडबडीनं सदर रस्ता केलेला आहे. सदर रस्त्याचे काम चालू झाल्यापासून स्थानिक नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या. आयुक्त साहेबांनी सुद्धा मोटरसायकलनं पाहणी करून सुद्धा सदर काम किती निकृष्ट झालेलं आहे याचं उदाहरण म्हणजे आज सिव्हिल हॉस्पिटलच्या टर्नला मोठा खड्डा पडलेला आहे. आपण तिथं ड्रेनेज आहे किंवा अन्य काय अंडरग्राऊंड वायरी गेल्या असेल तर समजू शकलो असतो. मात्र अशा पद्धतीनं जणू काय महापालिकेच्या रस्त्यांना भानामती झालेली का आहे का काय असा संशय ह्या निमित्तानं वाटतोय. ह्या माध्यमातून आयुक्त साहेबांना विनंती आहे की सदर कामाची चौकशी करावी व अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचे काम इथनं पुढे होऊ नये यासाठी दक्षता घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलन शेवट पर्याय राहणार नाही.